इंदापूर तालुक्यातील कळस या ठिकाणी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडी शाखेचे उद्घाटन केले आहे. आज हर्षवर्धन पाटील यांचा आज वाढदिवस देखील आहे आणि त्या वाढदिवसाचे औचित्य साधून कळस या ठिकाणी इंदापूर तालुका विकास आघाडीची या शाखेचे स्थापना कळस येथील कार्यकर्त्यांनी केली आहे. सांगायचं झालं तर एकोणीसशे पंच्याण्णव साली हर्षवर्धन पाटील हे इंदापूर तालुका विकास आघाडी विमान चिन्हावरती उभे राहिले होते आणि त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव साली ते निवडून देखील आले होते.
इंदापूर तालुका विकास आघाडीचा, इंदापूर तालुका विकास आघाडीचा.
दोन हजार चोवीसला याच याची पुनरावृत्ती होणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे.
हर्षवर्धन पाटील तू साहेब तुम आगे बढ़ो, हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
आज हर्षवर्धन पाटील यांचा वाढदिवस देखील आहे.
आमचं ठरलंय, आमचं ठरलंय.
वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी शाखेचे उद्घाटन केले जात आहे असे बोलले.
इंदापूर तालुका विकास आघाडीचा, इंदापूर तालुका विकास आघाडीचा. हर्षवर्धन पाटील तू साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमचं ठरलंय, आमचं ठरलंय. विकास आघाडी.